ताज्या घडामोडी पाहायच्यात तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल बेलेकनवरती क्लिक करायला विसरू नका नैसर्गिक घटकांवरती आधारित सौंदर्य आणि आरोग्यवर्धक उत्पादने तयार करणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज इन्स या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीतर्फे विविध वी प्रकारची सतरा उत्पादनं पुणेकरांच्या सेवेमध्ये दाखल झाली आहेत प्रेमानं साकारलेले आणि विश्वासानं ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याचे ध्येय बाळगणाऱ्या स्पॅनिश रेमेडीज या कंपनीनं नैसर्गिकता तसेच गुणवत्ता आणि टिकाऊपणा यांना प्राधान्य देणारी उत्पादन श्रृंखला सादर केली आहे पुण्यामध्ये आयोजित पत्रकार परिषदेसाठी स्पॅनिश रेमेडीज इन्सचे आरबी पाटील तसेच अरुण कुमार विलास सपकाळ संजय कलाणी तसेच पुण्यामधील मुख्य डेपो असलेल्या तापकीर गल्लीमधील मोर्या एंटरप्राइजेसचे गौरव कर्डक किसन कर्डक यांच्यासह नरेंद्र सावंत आणि जितेंद्र सुर्वे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते प्रोप्रायटर रत्नाकर पाटील आम्ही हे प्रॉडक्ट कॉस्मेटिकचे जे आहेत ते अहमदाबाद मध्ये बनवतो आणि बाकीचे जे प्रॉडक्ट आहेत जसं आमचं स्प्रे आहे रिफिल्स आहेत आणि हँडमेड सोप आहेत हे आम्ही बेंगलोरला प्रोडक्शन करतो याचं आणि आता सध्या आम्ही महाराष्ट्रासाठी मोर्या एंटरप्राइजेसला काम दिलेलं आहे त्यांची ओपनिंग करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो कॉस्मेटिक मध्ये जेवढे ब्युटी पार्लर साठी लागणारे प्रोडक्ट्स आहेत लेडीज साठी जे प्रॉडक्ट लागतात ब्युटी पार्लरचे आणि सोप डिव्हिजन मधून सोप डिव्हिजन आहे पूर्ण टोटल रेंज आहे त्याच्यात फोर्टी नाईन प्रॉडक्ट आम्ही कॉस्मॅटिक मधून देतो नाव हा प्रॉडक्ट मध्ये त्याच्यामध्ये जसं ओनियन ऑइल आहे आमच्याकडे वॅक्स करण्यासाठी तीन प्रकारामधून आम्ही प्रॉडक्ट लॉन्च केलेले आहेत ब्युटी पार्लरसाठी आमच्याकडे बाकीचे सगळे सायलेनिक्स आणि ग्लो येण्यासाठी जे आहे ते त्याच्यामधून वेगळे झिरो पॉईंट वन पर्सेंट पासून झिरो पॉईंट पंधरा पर्सेंट पर्यंतचे आम्ही मेकअपसाठी प्रॉडक्ट बनवलेले आहेत जे पर्टिक्युलर रेग्युलर मला जिंदगीमध्ये लेडीज लागतात जेंट्सला लागतात ला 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 ते प्रोडक्ट आम्ही त्याच्यामध्ये बनवतो म्हणजे जे ह्याच्यामध्ये केमिकल नाही आहे बिना केमिकलचे आहेत त्याच्यामुळे त्याचा लॉंग लाईफ युज आहे बॉडीवर तुमच्या इफेक्ट होणार नाही तुमच्या त्वचेला त्याचा त्रास होणार नाही कुठल्याही गोष्टीचा त्याचा साईड इफेक्ट त्याच्यावर होणार नाही अमोल उदमलेसी चोवीस तास पुणे